छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील यात कुठलीही शंका नाही, परंतु त्याआधी तशी जिजाऊ घडली पाहिजे. नाहीतर आताची जिजाऊचं एवढं अवघड झालंय. आताची जिजाऊ जर संध्याकाळी आठ वाजता मालिका बघायला बसली तर किती वाजेपर्यंत उठत नाही? हा, बारा वाजेपर्यंत उठत नाही. खऱ्या अर्थाने आज तुमची मालिका हुकली असेल, बारा वाजेपर्यंत उठत नाही. आणि मग बिचारे शहाजीराजे येतात, चहा करतात, चहा पिऊन जातात, तरी बिचारी उठत नाही. कधी येतील राजा जन्माला? म्हणून ऐका महिला मंडळ, राजांसारखा सात्विक मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक वाक्य लक्षात ठेवा. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी, रामकृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी, साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यान कोटी, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी. असं आपलं जीवन असलं पाहिजे मायबाप. आणि सगळं काही महिलांच्या हातात असतं, आपल्या मुलाला कसे संस्कार देणं. पहिलीत पोरगं जायला लागलं, लय घाणघाण शिव्या देत होतं. शेजाऱ्याने सांगितलं म्हणे, ठके तुझ्या पोराला काहीतरी चांगलं शिकव. पोरगा किती लहान आहे पण किती घाण घाण शिव्या देतय. ती म्हणली गबस, लहान आहे म्हणून देतय घाण घाण शिव्या, मोठं झाल्यावर देईन ना चांगल्या चांगल्या शिव्या. आता चांगल्या चांगल्या कसल्या असतात? लहान मुलाला योग्य संस्कारच राहिले नाही मायबाप. कीर्तनाला बसले तरी ते शांत बसणार नाही. आता आपल्या गावातले बसले ते आपलं फार मोठं पुण्य आहे, नाही तर ती शांत बसत नाही. कुणाला तरी चापटच हाण, कुणाला तरी बुक्काच मार, कुणाला तरी चिमटाच घे, एवढी विचित्र असतात. एका गावात असंच कीर्तनाला लवकर गेले आणि गेले, आज थोडा उशीर झाला त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करते. गेल्याच्या नंतर मस्तपैकी आवरून अशी सोफा सेटवर बसले. एक मुलगा माझ्याकडे आला, मला म्हणला, ताई तुम्हाला गाणं येतं का गाणं? मी म्हणलं मला काही गाणं बिणं येत नाही म्हणलं. तो म्हणला, ताई मग तुम्हाला गाणं नाही येत म्हणलं तुमचा अभ्यास असेल? म्हणलं हो. तो म्हणला मग तुमची आज्ञा असेल तर तुम्हाला एक प्रश्न विचारू का? म्हणलं विचार बाबा. तो म्हणला ताई मी तुम्हाला प्रश्न विचारतो, पण तुम्हाला जर त्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर मला चारशे रुपये द्यावं लागतील. मी म्हणलं ठीक आहे. तो म्हणला ताई विचारू का प्रश्न? म्हणलं विचार. तो म्हणला पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पार्वती महादेवाला ओवाळती, मग सांगा बरं ताई ती कशावर उभा होती? आता मी जर म्हणलं पाटावर उभा होती तर हा म्हणेन पायावर उभा होती, आणि मी जर म्हणलं पायावर उभा होती तर तो हा म्हणेन पाटावर उभा होती. मी गुपचूप माझ्या खिशातले चारशे रुपये काढले आणि त्याला दिले. म्हणलं बाळा कुणाला सांगू नको, पण आता मला उत्तर तरी सांग. तो म्हणला ताई, त्यांनी त्याच्यातले दोनशे काढले आणि मला दिले. म्हणलं का रं? तो म्हणला ह्या प्रश्नाचं उत्तर मला बी येत नाही आणि तुम्हाला बी येत नाही, मग दोनशे तुम्हाला आणि दोनशे मला. एवढे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून एवढे विचित्र असतात महाराज. म्हणून आपल्या लहान मुलाला योग्य संस्कार द्या, कारण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते त्यावेळी जिजाबाईनं छत्रपती शिवाजी महाराजांना कृष्णाच्या भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. आणि आताच्या आई झोळीत बाळाला टाकलं की हाड, जन्माला आल्यापासून हाडहाड ते मरेपर्यंत हाडहाडच राहत नाही महाराज. कधी येते राजा जन्माला. म्हणून योग्य संस्कार लावा. जीवन जगत असताना भगवान परमात्म्याचं भजन करा. महिला मंडळ सेवा करायची असेल तर खरी सेवा करा, कारण देवाने मला काहीतरी द्यावं यासाठी नारळ फोडणारे तर भरपूर जण आहेत, परंतु भगवंता मला काहीच नको, फक्त तूच सुखी राहा असं म्हणून नामदेव महाराजांनी जे भगवंताला दूध पिऊ घातलं ना, ती खरी सेवा आहे मायबाप. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून सेवा करत असताना कुणी कुणाची करायची, तर आमच्या महिला मंडळांनी पतीची सेवा करायची. रोज बाहेरून आल्याच्या नंतर त्यांचं दर्शन घ्यायचं. तुम्ही म्हणता महाराज आम्ही रोज पाया पडू, पण त्यांचे पाय जर सापडत नसले तर जाऊ द्या, त्यांचं पाप त्यांना, तुमचं पुण्य तुम्हाला, तुम्ही पाया पडायचं. पतीची सेवा केली आमच्या सीता साहेबांनी मायबाप, खरी सेवा केली. रावणाचा आणि कुंभकर्णाचा संवाद चालू आहे. रावण म्हणतो कुंभकर्णा माझी एक इच्छा पूर्ण झाली नाही. त्यावेळेस कुंभकर्ण म्हणतो ऐक रावण, तू रामाचे कपडे घाल आणि सीतेला वश करण्यासाठी जा. त्यावेळेस रावण म्हणतो कुंभकर्णा हे तू मला शिकवतोस का? ही तू सांगण्याच्या अगोदर मी त्या ठिकाणी रामाचे कपडे घातले आणि सीतेला वश करण्यासाठी गेलो तर कुंभकर्णा माझ्या शरीरातला कामच नाहीसा झाला, इतकी सीता पवित्र आहे. खरी आई साहेबांनी सेवा केली मायबाप. म्हणून पती पत्नीमध्ये एक विचार ठेवा. कसा एक विचार ठेवा? पाय लक्ष्मीच्या हाती आणि म्हणून येतो किंवा न मोडता दोन्ही आकार, घडिले एकची शरीर ते अर्धराणी नटेश्वर रूपी दिसे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असण्याची रे. महिला मंडळांनी आपल्या पतीची सेवा करायची. जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया सुखिया घर वैरागी. या जगातला प्रत्येक माणूस दुःखी आहे, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये त्रास आहे. पण ज्याच्या आयुष्यामध्ये त्रास होतो त्यांना समजायचं आपण खरं जीवन जगतोया. आपण सर्वजण शेतकरी माणसं आहोत, बरोबर की नाही? हा, महिला मंडळ आहोत का शेतकरी? मोठ्याने बोला, मला ऐकायला कमी. आहोत ना? मग शेतामध्ये गेल्याच्या नंतर जे झाड असं सरळ वाढले ना महाराज, त्यालाच आधी तोडलं जातं. आणि जसं वाकडं तिकडं दसकटेसारखं वाढले त्याच्या कुणी नादी लागतं का? म्हणजे दसकटेच्या कुणी नादी लागत नाही. खऱ्या माणसाला जीवन जगत असताना त्रास होणार म्हणजे होणारच. तुम्ही बघा मासा, मासा किती गरीब प्राणी आहे, बिचारा कुणाला चावतो का? तरी पण लोक त्याला पकडतात आणि घरी येऊन जेवण करतात.
कासव किती गरीब प्राणी तरी पण लोक त्याला मारतात. हरिण किती गरीब प्राणी तरी पण लोक त्याला मारतात. आता मला सांगा, इतक्या गरीब प्राण्याला लोक मारतात, मग आतापर्यंत वाघाला कुणी मारलंय का? वाघ डेंजर माणूस आहे महाराज, वाघाच्या कुणी नादी लागत नाही. तसं खऱ्या माणसाच्या आयुष्यामध्ये त्रास होतो. तुम्ही बघा, जीवन जगत असताना माऊली ज्ञानोबाराय खरं जीवन जगले, त्यांच्या आयुष्यामध्ये त्रास झाला. किती त्रास माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या आयुष्यामध्ये झाला, क्षणात सांगून जाईल. ऐका, आई वडिलांना देहांत प्रायश्चित द्यावं लागलं. इतकं करूनही हा समाज शांत बसला नाही. अरे माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी प्रत्येकाच्या दारी जावं आणि प्रत्येकाला एकच विनंती करावी, माय भिक्षा दे. लोकांनी दरवाजे लावून घ्यावे महाराज. एवढे वाईट होते का माझे माऊली ज्ञानोबाराय? त्यांनी तर मराठी समाजावरती किती उपकार केले महाराज. ती मराठींची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो देया जगा. एवढे उपकार माऊली ज्ञानोबारायांनी केले. आणि हे उपकार जर माऊली ज्ञानोबारायांनी मराठी माणसांवरती केले नसते तर मला तरी असं वाटत नाही की आज माणसाला चांगलं सांगायला आणि चांगलं ऐकायला भेटलं असतं. एवढे उपकार करूनही समाजानं माऊली ज्ञानोबारायांना त्रास दिला. नाथ बाबांच्या अंगावरती एक माणूस एकशे आठ वेळा थुकला. यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. जगद्गुरु तुकोबारायांची गाथा लोकांनी पाण्यामध्ये टाकली. आता पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर काही लोकांना दुःख झालं, काही लोकांना आनंद झाला. आता गावामध्ये सगळ्याच क्वालिटीचे माणसं असतात आणि जिथं सगळ्या क्वालिटीचे माणसं असतात त्याला गाव असं म्हणतात. काही लोकांना दुःख झाला, काही लोकांना आनंद झाला. काय करायचं? गाथा पाण्यामध्ये टाकली. जिजाबाई जगद्गुरु तुकोबारायांच्या जवळ आले. महाराज ओ, ज्या गाथ्यासाठी तुम्ही संसार प्रपंचाकडे एक क्षणही डोकून पाहिलं नाही, तो गाथा रामेश्वर शास्त्रींनी एका क्षणात पाण्यामध्ये टाकला. फार वाईट वाटतं. महाराज, गाथा लिहिला तुम्ही, पाण्यात टाकला रामेश्वर शास्त्रींनी आणि रडते मी. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आवले तू नेमकं रडती का बाबा, मला हेच कळत नाही. गाथ्यात काही तुझं वर्णन आहे का? नाही. मग कोणाचं वर्णन आहे? देवाचं. मग एकच काम कर, आवडीने भावे आवडीने भावे हरिनाम घेसे तुझी चिंता त्यासे सर्व आहे. आवडीने भावे आवडीने भावे हरिनाम घेसे तुझी चिंता त्यासे सर्व आहे.
आवडीने भावे
आवडीने भावे हरिनाम घेसे तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
जय हो.
आवडीने भावे आवडीने भावे हरिनाम घेसे तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टींचा पती लक्ष्मीचा जाणत असे. नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टींचा पती लक्ष्मीचा जाणत असे.
नको खेद करू, नको खेद करू.
कोणत्या गोष्टीचा नको खेद करू, कोणत्या गोष्टीचा नको खेद करू, कोणत्या गोष्टीचा नको खेद, कोणत्या गोष्टीचा.
महाराज सांगतात की आवडीने भावे हरी नाम घेसीन, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आवडीने देवाचं चिंतन कर, आवडीने रडू नको डोळे पुस. आता असं म्हटल्याच्या नंतर ऐका प्रसंग. तुकोबारायांचा गाथा लोकांनी पाण्यामध्ये टाकला आणि भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा रुक्मिणी मातेला विनंती करतात, रुक्मिणी गाथा पाण्यामध्ये टाकलाय पण तुला जलदेवतेच्या स्वरूपानं पाण्यामध्ये मुक्काम करावा लागेल. आणि नऊ महिने नऊ दिवस आई जशी आपल्याला बाळाला पोटाशी वागवते तसा रुक्मिणी मातेने तेरा दिवस गाथा पोटाशी वागवला, एक अक्षर सुद्धा भिजू दिलं नाही. निसर्गाच्या नियमाविरुद्ध घडलं, गाथा हा जशास तशा बाहेर निघाला. जई दगडासहित वह्या आणि तारी येला जैशा लाया. हा जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार का होता? तर तुकोबारायांच्या जीवनामध्ये नुसती सेवा नव्हती, तर तुकोबारायांच्या जीवनामध्ये खरी सेवा होती. आणि ज्याच्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. ज्याच्या आयुष्यामध्ये खरी सेवा आहे त्याला यमाची सुद्धा भीती नसते. ज जगद्गुरु तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये खरी सेवा होती. छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये खरी सेवा होती मायबाप. म्हणून तर आज तीनशे ब्याण्णव वर्ष झालं तरी पण आपण राजांची जयंती साजरी करतो. आज आई वडिलांची पुण्यतिथी म्हटलं तर काही काही लोकांना नको वाटतं, पण छत्रपती शिवरायांची जयंती म्हटलं तर अख्खं गाव एकत्रित येतं. ही सेवेची ताकद आहे मायबाप. एवढी सेवा केली. छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाला येत होते, परंतु मी छत्रपती आहे असं म्हणून ते कीर्तनाला येत नव्हते. तर मी तुकोबारायांचा शिष्य आहे, मी संप्रदायाचा पाईक आहे आणि मी पांडुरंगाचा भक्त आहे असं म्हणूनच ते कीर्तनाला येत होते. अधिकार संपन्न छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य घडवलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरती बसण्याकरता निघाले, पहिल्या पायरीवरती पाय माझ्या राजांनी ठेवला तेव्हा राजांच्या कानामध्ये असा आवाज येत होता, राज ओहो राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग लगीन माझ्या रायबाचं. आठवत होते ते तानाजी मालुसरे. दुसऱ्या पायरीवरती पाय माझ्या राजांनी ठेवला तेव्हा राजांच्या कानामध्ये असा आवाज येत होता, राज ओहो राज, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. आठवत होते ते बाजीप्रभू देशपांडे. आणि राजे सिंहासनावरती जाऊन बसतात तेव्हा राजांच्या कानामध्ये असा आवाज येत होता, राज ओ राज, पन्नास वर्ष एक मावळा म्हणून जीवन जगलो पण एक दिवस शिवाजी राजा म्हणून जगायचंय राज. आठवत होता तो वीर शिवा काशीद. स्वराज्यामधील साध्या सुध्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची संगत केली. चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती जगात दडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वारकऱ्यांच्या संगतीत राहा, तुमचा हरिपाठ पाठ होईल. आणि पेताडांच्या संगतीत जा, तुम्हाला गुंठा गुंठा विकावास लागेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
स्वराज्य घडवलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ मातेच्या आशीर्वादानं. जिजाऊ मातेच्या आयुष्यामध्ये एवढी सेवा होती. जिजाऊ मातेने तुळजा भवानी मातेकडे जावं, पदर पसरला, विनंती केली, आई अगं या जगामध्ये चाललेला अन्याय आणि अत्याचार माझ्या डोळ्याला सहन होत नाही. माझ्या पोटी असा रत्न जन्माला घाल की ज्यांनी महाराष्ट्राची कूस पवित्र केली पाहिजे. आणि जिजाऊ मातेला दिलेल्या वचनाप्रमाणे स्वराज.